हाय हॅलो नमस्कार, मी स्वाती पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. कशा आहात सगळे? मस्त असतील. तर फायनली मी बेड घेतला. जो मी बेड बघितला होता त्या दुकानामध्ये सेम अगदी तसाच बेड आहे, फक्त मी ते दुसऱ्या दुकानात बघितला तर तिथे मला तो बेड फक्त पंधरा हजारात पडला आणि सेम क्वालिटी, तीच मटेरियल, ते सगळं काही तेच होतं, फक्त गादीमध्ये थोडासा फरक होता. तर म्हटलं ठीक आहे, एवढं भारीची गादी घेणं एवढं काय आपलं गरजेचं नाही आहे सध्या. आपल्याला जेव्हा वाटेल आपल्याला लईच भारी गादी घ्यायची त्या टायमाला घेऊ, पण ही गादी जी आहे ना ती पण एक नंबर गादी आहे. याचीसुद्धा पाच वर्षाची आपल्याला त्यांनी गॅरंटी दिलेली आहे. तर बेड जो आहे ना तो लोखंडी आहे. मला पाहिजे त्या रेटमध्ये भेटला आणि पाहिजे तसाच मला भेटला बेड. फर्निचरचा मला बेड घ्यायचा नव्हता, कारण ऑलरेडी मी फर्निचरचा बेड एक वापरलेला माझ्या लग्नातला. मग आता माझ्या घरी ना आजच नेमके पाहुणेसुद्धा यायचे होते आणि त्याच्यात गडबड बेडसुद्धा आला घरात. आणि हे बघा, हे घरामध्ये एवढी राड झाली. बेड साय लावायचा होता, प्लस आता कुठे लावायचा, कसा लावायचा, ह्याच्यातच आमचा वेळ गेला जास्त. आणि मग कपाट साईडला काढलं, म्हटलं ह्या साईडला लावू आपण. कपाट समोरून होतं त्या साईडने कपाट साईडला सरकवलं खिडकीच्या साईडला आणि मग इथे बेड टाकायचं ठरवलं आम्ही. आणि माझ्या घरी आज ना भरपूर पाहुणे यायचे होते, सहा सात जण यायचे होते, प्लस मला स्वयंपाकसुद्धा करायचा होता. म्हणून मी पटपट पटपट असा नाही का बेड जॉईन केला आणि जो मधलं कपाट होतं ना ते साईडला घेतलं, असं मेकअप आरसा म्हणून ते साईडला ठेवलं आणि अशा प्रकारे मी हे सेट केलं. सध्याचं म्हटलं जसं होईल तसं राहू दे, आता घरात पाहुणे यायच्यात म्हटल्यावर त्यांच्या देखील जास्त राडा करायला नको. मग तर पाय हा असा काही लुक दिसतोय आपल्या रूमचा. मला एवढं विशेष नाही वाटला, पण म्हटलं ठीक आहे नंतर चेंज करू आपण, आपल्याला काय वाटतंय तर. नेटकेच आता जेवण करून पाहुणे वगैरे ना वाटे लावली होती आम्ही, मगच मी ब्लॉग शूट करायला घेतला. आता स्वयंपाक वगैरे मी सर्व चिकन वगैरे सगळं काही बनवलं होतं. जेवण वगैरे झाले, दहा पाच मिनिट ते बसले, जेजूरला पाया पडला आले होते ते. मग आमच्याकडे आले, जेवण वगैरे करून मग त्यांना वाटं लावलं आणि मग मी ब्लॉग वगैरे शूट करायला घेतलं होतं. माझ्या कंपाळाला कुंकू म्हणजे त्यांचेच पाहुणचार वगैरे आम्ही केले होते. आणि मग नंतर नाही का ते केल्याच्यानंतर परत मी नाही का जो मधलं कपाट होतं ना ते परत जशा तसं साईडला लावून दिलं. थोडंसं खिडकीपाशी आलं आहे, म्हणजे अर्धी खिडकी बंद झाली आहे, म्हटलं काही हरकत नाही, पण तो तीन याचा सेट आहे ना तो छान दिसतो. तर बेड बघू शकता, हे बघा असा आहे. आणि मध्ये जो आहे ना याला शॉकअप लावलेले आहेत, मध्ये काही आपल्याला ठेवायचं वगैरे असेल सामान वगैरे म्हणा, तर मी खो अशा प्रकारे खोलते. तर माझं जे विदाऊट मला न लागणारं सामान वगैरे मी अशात ठेवलं होतं. माझ्याकडे एल सी डी पण खराब झाली होती, ती पण त्याच्यामध्ये ठेवून दिलेली मी.
तर जे मला लागत नाही ना ते सामान मी याच्यामध्ये ठेवून दिले. आणि फायनली मी बेड घेतला आणि मी एवढी खुश झाले, एवढी खुश झाले, कारण मला असं वाटलंच नव्हतं की एवढं लवकर अहो मला बेड देतील म्हणून. कारण मला ते बोलले की मला बोलले होते आठ दिवस थांब, पण आठ दिवस न थांबता त्यांनी मला तीनच दिवसात नाही का नवीन बेड घेऊन दिला. तर मी तर खूप खुश झाले त्यांनी मला बेड घेऊन दिला. कारण आपल्या लेडीजचं कसं असतं, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये नाही का आपण खूप खुश होतो आहे. तर आता मला थोडीशी शॉपिंग करायची त्याच्यासाठी, कारण मला बेडसेट आणायचे आहेत, पडदे आणायचे आहेत खिडकीला पण आणि याला पण, दरवाजाला पण पडदे आणायचे आहेत. तर म्हटलं चला आता आज ना आपण बाहेरच जाऊ आणि काय काय लागते ते घेऊन येऊ. तर आता हा ब्लॉग आहे ना मी दुसऱ्या दिवशीपासून शूट केला होता. आता हे दोन दिवसाचा ब्लॉग आहे, मी एकत्र केला आहे. मग घेतला आवरून, आता मी निघाले ते बाहेर, जे की मला पडदे वगैरे आणायचे तर. आणि उषा पण त्याच्यावर आले नव्हते, तर उषा पण आणायच्यात. त्याच्यात दादासुद्धा बिमार पडला होता. मला माहितीच होतं दादा बिमार पडणार आहे, कारण आमचं असंच आहे, एक जण घरात बिमार पडलं तर सगळेजण पडतात. दीदी पण पडली होती, मी पण पडले, दीदीचे पप्पा पण पडले होते बिमार, आणि दादूच बाकी होता. तर दादाला पण आज मी घेऊन झाले हॉस्पिटलला. मग त्याला हॉस्पिटलमध्ये गेलो, त्याला दाखवलं, मला जे काही लागत होतं ते सगळं घेऊन आले. तर चला फायनली मी तुम्हाला दाखवते आता मला काय काय घ्यायचं होतं, काय काय आणलं मी आणि काय कुठल्या रेटमध्ये आणलं हे तुम्हाला दाखवते. तर याच्यासोबत ना आता पहिलं कसं आपण गादी आणि बेड घेतलं की त्यासोबत उषा यायच्या, पण आता याच्यावर ना उषा आल्या नव्हत्या. त्यांना विचारले मी, ते म्हणजे नाही उषा नाही आहे त्याच्यावर. मग म्हटलं चला आपण घेऊन येऊ. तर मी ह्या एकशे वीस रुपयात दोन जोडी आणली. एवढी काय भारी क्वालिटी नाही आहे, पण ठीक आहे. ह्या पायपुसणे आणले होते, म्हटलं खाली उतरायचं म्हणजे आता नवीन आहे म्हटलं काहीतरी नवीन पाहिजे. किचनचे टॉवेल आणले होते मी, जे खराब झाले होते. आणि मेन गोष्ट म्हणजे हे पडदे जे आहेत ना ते मला एवढे आवडले होते. आता आम्ही दुकानात जस्ट गेलो आणि तेव्हाच ते माल खाली घेत होते आणि मला ते डायरेक्ट आवडले. मी म्हटलं ठीक आहे, मला घेऊन टाकायचे ते पडदे. एक खिडकीला आणि एक इथे दरवाजाला घेतला. क्वालिटी एक नंबर आहे, एवढे जाड आहेत ना. आणि अक्षरशः एक जो पडदा आहे ना हा हा साडेचारशे रुपयाला आणि खिडकीचा साडेतीनशे रुपयाला. तर त्यांच्याकडून कमी करून घेतलं मी. खिडकीचा जो आहे ना तीनशे रुपयाला घेतला आणि दरवाजाचा आहे तो चारशे रुपयाला घेतला. नंतर मग हे बेडसेट घेतले, जे की त्याच्यासोबतच त्याचे कवर वगैरे आले होते उशांचे, ते सेट करून घेतले. हे जे बेडसेट आहे ना कॉटनचं आहे, पाहिजे तसं मला कलर तर नाही भेटला याच्यामध्ये, पण खूप छान क्वालिटी वगैरे आहे, एकदम मऊ आहे आणि प्लस इलॅस्टिक आहे त्याला, म्हणजे डायरेक्ट घालायचं आहे अशा प्रकारे. आणि हे पण ना पाचशे रुपयाचं आहे. मी तर घेतच नव्हते, म्हटलं पाचशे रुपये कशाला, खूप होता त्याला. तर मग त्याने कमी करून चारशे रुपयात ते लावलं. तर अशा प्रकारे मला जे काही लागत होतं ते सगळं मी घेऊन आले. आणि मेन महत्त्वाचं आता याला नाही का मला पडदे लावण्यासाठी ना स्टँड पाहिजे, म्हणजे ते लावतात ना खिडक्यांना म्हणा दरवाजाला, तर ते मला वाटतं ऑनलाईन स्वस्त भेटेल म्हणून मी ऑनलाईन बघणार आहे आधी आणि दुकानातसुद्धा जाऊन बघणार आहे की कसं भेटतं, जिथं स्वस्त भेटेल तिथं घेऊ. तर आणि परत त्याची साईज वगैरे पण पाहिजे आपल्याला, किती साईज असते काय, क्वालिटी पण. आणि दुकानात घेऊन कसं कसं आपल्याला क्वालिटी वगैरे कळते कुठल्या ह्याची कशी काय. तर म्हणून अहो पण बोलले ऑनलाईन नको मागू, क कशी निघते क्वालिटी कशी नाही, आपण डायरेक्ट हार्डवेअरच्या दुकानात जाऊ आणि तिथे पाहू. तर म्हटलं ठीक आहे. आता ह्या गादीसोबत ना त्याला मेन कापड आलेलं आहे लावलेलं, म्हणजे प्लॅस्टिक. तर कसं लहान मुलं असतील ना तर ते प्लॅस्टिक वगैरे कामाचं आहे, कारण सू वगैरे केली तर गादी ओली होणार ओली होणार नाही. पण माझे लेकरं थोडं ना बारीक आहेत, ते तसं काही करत नाहीत, म्हणून म्हटलं हे काढून टाकू, कारण रात्री आम्ही याच्यावर झोपलो ना तर खूप कडकड कडकड ती वाजायची. आणि मग अहो बोलले की नाही झोप येत नाही आहे, एक जण माणूस हलला तर दुसऱ्या माणसाची पण झोप खराब होते, म्हणून हे काढून टाकू. मग भाऊजीला म्हणलं हे प्लॅस्टिकच याचं आपण काढून टाकू, आणि ते मी काढून टाकलं. तर आता ही गादीची गॅरंटी आहे आपल्याला पाच वर्षाची गॅरंटी पण दिलेली. गादी पण खूप भारी आहे, बसल्यावर भारी वाटतं, झोपल्यावर सुद्धा. रात्री आम्ही झोपलो तर एवढं भारी वाटत होतं ना. आणि आता ह्या रूममध्ये ना वेगळंच काहीतरी वाटतं, ह्या रूममध्ये आलं ना खूप भारी वाटतं. आता पलीकडल्या रूममध्ये जावं असं वाटत नाही, पहिले ह्या रूममध्ये यावं असं वाटत नव्हतं. तर खूप छान वाटायला बेड नवीन आलं तर सगळेच खुश झाले. मी तर खूप खुश झाले होते, कारण लेडीजला असं घरामध्ये काही छोट्या छोट्या गोष्टी आल्या ना खूप म्हणजे खूप भारी वाटतं. आणि छोटी नव्हती माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे. कपाट जेव्हा घेतलं होतं ना मी तेव्हासुद्धा अशीच खुश झाले होते. आणि हां, जिथून मी कपाट घेतलं होतं ना तिथूनच मी बेडसुद्धा घेतलेला आहे. मला कपाट चांगलं स्वस्त भेटलं होतं, तर बा बारा हजारात भेटलेलं होतं. तर तेव्हा तिथं मी बेड पण बघितले होते आणि मग मी स्वतः गेले तिथे, बेड वगैरे बघितलं आणि मग घरी सांगितलं की तिथे जावा तुम्ही, आपल्याला पाहिजे तसे तिथे बेड आहेत, कमी रेटमध्ये आहेत. मग आहो गेले, भाऊजी गेले, मग दोघांनी बघितलं आणि दुसऱ्या दिवशी लगेच ते बेडच घेऊन आले. तर म्हण आम्ही केलं इथं बेडसेट सेट. तर आता मला वाटलं हे बेडसेट अशा प्रकारचं आहे ना इलॅस्टिकवालं, तर दोन मिनटात व्यवस्थित लागेल, पण नाही लागलं, कारण त्याची साईज ना थोडीशी एक्स्ट्रा आहे म्हणून ते ॲडजस्ट करून लावली. आता एवढी परफेक्ट कुठे भेटणार ना मला. तर आम्ही तर गादीच उचलून घेतली साईडला. आता मला मदत करायला बघा किती लोकं आहेत, चार पाच जण मला मदत करायला आहेत. अशा कामं म्हटलं की घरातल्या सगळ्यांनाच मदत करावी लागते, दुसऱ्या कामाला नको, भांडी बर्तन असं काही असेल तसं नको, पण अशा कामं असले ना मग ठीक आहे. आता दादातली एवढी घाई झाली होती ना बेडवर बसायची, कसं असं लहान लहान लेकराच्या खरंच ना वेगळंच असतं. त्यांचंच नव्हतं तर माझं पण तसंच झालं होतं. घरात काही नवीन आणायचं म्हटल्यावर हे आल्यावर वेगळं काही असं होतंच. आणि सगळेजण ह्याच रूममध्ये आता चहा पाणी खाण्यापिणे इकडंच ह्याच रूममध्ये चाललं होतं सगळं कालपासून. तर बघू शकताय अशा प्रकारे मी ह्या बेड जो होतं ते सेट केलं आहे आणि खूप छान वाटायला लागलं होतं या रूममध्ये. तर मला नक्की सांगा बेड कसा आहे, कमेंटद्वारे नक्की सांगा कसा वाटला बेड. आणि हे बघा फायनली आपल्या रूमचा लुक असा काही दिसत होता.
आता याला ना पडदे लावून घ्यायचे, तर त्याच्यासाठी मला ते स्टँड आणणं गरजेचं आहे. तर ते पाहू आता उद्या मी पाहिल. तर चला या ब्लॉगमध्ये इथेच थांबते. चला बाय बाय.